आज खूप दिवसानंतर स्वतःसाठी वेळ काढला हा ना?
हो ना, आता जायचंय ना.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. बघितले ना मिस्टरांचे केस किती व्हाईट व्हाईट झालेले आहे. तसे तर त्यांचे पूर्णच केस व्हाईट आहे. बऱ्याच वर्षांपासून मी त्यांच्या केसांना मेहंदी लावून देत असते म्हणून ते इतके दिसून येत नाही. आणि मला आत्ता मागे एक दोन ताईंनी कमेंट पण केल्या होत्या की ताई तुमच्या केसांना कलर करतात तर मिस्टरांच्याही केसांना कलर करा. खरं तर मी त्यांच्या हातून मागे लागते की केसांना मेहंदी लावा, पण ते ना इतके बिझी असतात ना, सकाळी मळ्यात जातात आणि संध्याकाळी येतात, मग कसं मेहंदी लावणार आणि संध्याकाळी आल्यानंतर मग मी बिझी असते कामामध्ये, तर असा काही ताळमेळ आमचा बसतच नव्हता. फायनली आज मी त्यांना बळजबरी बोलली की आज मेहंदी लावूनच घ्या. कसं आहे, आपण छान दिसलो ना तर आपला जोडीदार पण छानच दिसला पाहिजे, हो की नाही? त्यामुळे मग मी त्यांनाही आता मस्त मेहंदी लावून देते केसांना. 2-3 महिन्यातून एकदा तरी मी त्यांच्या केसांना मेहंदी लावूनच देते. ते कधीही बाहेर जात नाही. घरातच मी निशाचं छोटंसं 15 रुपयाचं पाऊच आणते, ते पाणी टाकून थोडा वेळ भिजवते आणि मग ब्रशने अशा प्रकारे सर्व केसांना व्यवस्थित लावून घेते. आता निशा मेहंदी बरेच जण बोलतील की केमिकल असतं त्यामध्ये, मलाही माहिती आहे, पण मिस्टरांना मी जो कलर लावते ना, मॅट्रिक्स कलर एकदा लावलेला होता, पण ते रोज केस धुतात आणि रोज केस धुतल्यामुळे तो कलर 8 दिवसांमध्येच निघून जातो. त्यामुळे मग मी तो काही त्यांना लावत नाही. मी निशाची मेहंदी लावल्यानंतर निदान 2 महिने तरी केस काळे दिसतात, लवकर काही ती जात नाही. आणि तसेही त्यांचे केस छोटे आहे आणि भरपूर दाट पण आहे. चला सर्व बाजूने आता मेहंदी लावून झालेली आहे. मेहंदी लावल्यानंतर आहे ना जाड दाताचा कंगवा असतो ना तो घ्यायचा आणि त्या कंगव्याने मग केस छान असे विंचरायचे. छोटे छोटे केस असतात त्यामुळे छान विंचरले जातात. त्यामुळे काय होतं ना, एक ना एक केस आपला मेहंदीने रंगतो. म्हणजे जिथे मेहंदी लागलेली नाही ना, व्हाईट केस असतात तिथे सुद्धा कंगव्याने सर्व मेहंदी लागली जाते. आणि कंगव्याने ना जवळपास 5 मिनटं तरी आपल्याला असं विंचरायचं आहे, म्हणजे सर्व केस काळे झाले पाहिजे. अशा प्रकारे मी 5-1 मिनटं व्यवस्थित कंगव्याने ना विंचरून घेतले केस आणि त्यानंतर मग 1 तास आहे ना तसंच ते राहू द्यायचं, सुकू द्यायचं. सुकल्यानंतर मग केस आहे ना कोमट किंवा थंड पाण्याने, नॉर्मल जे पाणी असतं त्या पाण्याने धुवायचे. चला आता स्वयंपाकाची वेळ झालेली होती. आज ना मस्त दुधी भोपळ्याचे धपाटे बनवते, तर माझ्यासाठीच बनवते. मला दुधी भोपळ्याची भाजी इतकी आवडत नाही, पण भाजी पण छान होते. आणि भोपळा छोटाच होता ना, तर पूर्ण भोपळ्याचे धपाटे मीच खाल्ले, एक फक्त मिस्टरांना दिला.
खरं तर आपल्या आरोग्यासाठी सर्वच फळभाज्या खाणं चांगलं असतं, पण मला ज्या भाज्या खायला सांगितलेल्या आहे ना, दोडका, कारलं, घोसाळी म्हणजे गिलकं, दुधी भोपळा, डांगर, तर ह्या भाज्या सहसा कोणाला आवडत नाही, पण मला त्याच भाज्या खूप आवडतात. आणि दुधी भोपळा खाल्ल्यामुळे आपलं वजनही नियंत्रित असतं आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी दुधी भोपळ्याचा रस प्या किंवा भाजी करून खा. रोज जरी खाल्ला तरी वजन कमी होतं किंवा नियंत्रित होतं. आणि हे बघा, मस्त तव्यावरती हाताने थापटून थालीपीठ केलेले मी असे. आणि बाजूच्या शेगडीवरती मिस्टरांसाठी वांगे बटाट्याची भाजी बनवली. तर त्यांना पातळ भाजी आवडते अशी. वांगे बटाटे मला दोन्ही खायचं नाही आहे.
चला मस्त गरम गरम भोपळ्याचे धपाटे करते पण आहे आणि खाते पण आहे मी एका साईडला. काय रे, झाले का झोप?
झाली. पिकलं नाही गे, पिकलं नाही ना अजून.
अरे अननस असंच असतं, कापल्यावर पिकेल निघेल मग.
पण पिकलं नाही ना. नाही ना, मी कच्चं आणलं होतं.
कितीला आणलं तू?
ते 40-50 रुपये आणलं असेल.
स्वस्त आहे रे मग.
हम्म.
40-50 रुपयाला अननस आणले राहुलने.
हम्म. याचं काय करायचं, इथून हे ना कट करायचं, हे ना फ्रीजमध्ये ठेवायचं थोडे दिवस.
छान आहे. हा हा, हे वरचं का?
इथून कट करायचं, ते फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्या थोडे दिवस, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना परत आहे ना कुंडीत ठेवायचं, ते कुंडीत लावायचं हे वरचं, हा वरती थोडंसं पाणी टाकायचं आणि सूर्य किरण राहता का अशा खिडकीतून कशा आपली येते का ते ठेवायचं.
मातीत
परत मग परत अननस उगवतं याच्यातून,
म्हणजे अननसचं झाड उगवण्याची ट्रिक आहे का?
परत हे अननस परत उगवतं. हा व्हिडिओ पाहिला होता मी.
हा का? मग छोट्याशा कुंडीत कसं काय झाड होईल?
पण एक ट्राय करू आपण.
<laughs> बघितलं ना, तुम्हाला नवीन एक शोध लागला असेल, अननसचं झाड कसं तयार करायचं. राहुल दादा सांगतोय. चला, वांगे बटाट्याची भाजी झाली मस्त. आता चपात्या करून घेते मिस्टरांना.
झाले काळे का कुठं काही राहिलंय?
नाही ना, एकदम छान झाले,
पाय बरं का, नाही तर मग आहे ना.
चांगले चांगले झाले.
हां ठीक आहे, चल
मस्त झाले. मिस्टरांचा लुक आता थोडा चेंज झाला आहे. ते मुसळ काही डोक्यात घालता काय <laughs> माझ्या?
चला, आजचे हाल करून घेऊ का?
चला, मस्त दुधी भोपळ्याचे गरम गरम धपाटे मी खाऊन घेतले. मिस्टरांना पण जेवायला दिलं. आमचं जेवण झालं आणि त्यानंतर मग इथे मी परातमध्ये ना चणा डाळ काढून घेतलेली होती. कडकडीत उन्हामध्ये ती थोडा वेळ सुकवली आणि गमिल्यामध्ये ना तांदूळ काढून घेतलेले. तर आपलं ढोकळा प्रीमिक्स आहे ना संपलेलं होतं, परत बनवायचं होतं, म्हणून मग इथं मी डाळ आणि तांदूळ व्यवस्थित निवडून घेतले, एकत्र केले आणि त्यामध्ये सफेद उडदाची डाळही टाकली. ढोकळा प्रीमिक्स मी कसं बनवते, किती प्रमाणात बनवते यावरती बऱ्याच वेळा मी व्हिडिओ केलेला आहे आणि तुम्हाला सांगितलं पण आहे.
बऱ्याच ताईंनी घरच्या घरी बनवलं पण आणि बऱ्याच ताईंनी आमच्याकडून घेतलंही पण. तर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती पुन्हा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ढोकळा प्रीमिक्स तुम्हाला येऊन जाईल. आणि शेंगदाणे पण भाजते इथे. तर लसूण चटणी बनवायची होती, त्यासाठी यामध्ये तीळ पण भाजून घेतले अर्धा किलो आणि खोबरंही भाजून घेतलं थोडंसं तांबूस रंगावर. आणि आपल्या लसूण चटणीसाठी इथे घेतलेला आहे मी गावरान लसूण. तर हा आमचा घरचाच आहे. या लसणामुळे चटणीला खूप छान मस्त टेस्ट येते. ढोकळा प्रीमिक्ससाठी जे डाळ तांदूळ एकत्र केलेले होते ना, ते सर्व काही मिस्टरांनी छान असं चक्कीमधून दळून आणलं. खूप जास्त बारीक पण नाही, खूप जास्त जाडही नाही. चक्कीमधून पीठ आणल्यानंतर ते गरम असतं ना, त्यामुळे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं मोकळं होऊ द्यायचं, थंड होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये मग साखर टाकायची, पण साखर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची. सायट्रिक ॲसिड पण बारीक करून घ्यायचं आहे. सायट्रिक ॲसिड आणि साखर जवळपास सेमच दिसते. आणि इथे घेतला आहे मी खाण्याचा सोडा टाटाचा आणि बारीक मीठ. आता सोडा आणि बारीक मीठ मिक्सरला लावण्याची गरज नाही, पण सायट्रिक ॲसिड आणि साखर दोन्ही पण मिक्सरला आहे ना एकदम बारीक करून घ्यायचं, म्हणजे पावडर करायची त्याची. आणि त्यानंतर मग पिठामध्ये ते मिक्स करायचं. तर हे सर्व काही घरी पीठ आणल्यानंतरच करायचं आहे आपल्याला. तर ढोकळा प्रीमिक्स खूप ताईंनी घेतलेलं आहे माझ्याकडून आणि खूप छान मस्त ढोकळा झालेला आहे, अजिबातही फसला नाही. तुम्ही इन्स्टंट असा पटकन ढोकळा घरच्या घरी बनवू शकतात. तर यामध्ये काहीच टाकायचं नाही ढोकळा करताना, फक्त तेल आणि पाणी टाकायचं असतं आणि रंगासाठी चिमूटभर तुम्ही हळद टाकू शकता. तर तुम्हाला जर हे प्रीमिक्स पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा, तुम्हालाही आवडेल आणि घरच्या घरीही तुम्ही बनवू शकता. तर यावरती सेपरेट व्हिडिओ लवकरच येईल माझा, किती प्रमाण घेतलं, कसं घेतलं, काय काय टाकलं, ते सर्व काही तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल. तर चला आता इथे मी ढोकळा प्रीमिक्स तयार करून घेतलेले आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा याला चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होतं. सर्व पदार्थ एकजीव झाल्यानंतर मग ढोकळा आपला व्यवस्थित जमतो. त्याचसोबत आपल्याकडे लसूण चटणीसुद्धा मिळते, तर बऱ्याच ताईंनी घेतलेली आहे. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला पोषक असे सर्व काही पदार्थ पाहिजे असतात, तीळ, खोबरं, शेंगदाणे, ज्यामुळे आपल्या हाडांना ऑइल मिळतं आणि जेवणासोबत चटणी असली ना तर जेवणाची मजाच वेगळी असते. सर्व पदार्थ भाजलेले, इथे कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे यामध्ये छान तेलामध्ये परतून. आणि अशा प्रकारे ही चटणी बनवलेली मी. ज्यांना पण वेळ नाही किंवा जमत नाही अशा ताईंनी आमच्याकडे ऑर्डर देऊ शकता. तर आपल्याकडे लसूण चटणी, बाकीचे मेथीचे, डिंकाचे, ड्रायफ्रूटचे सर्व काही लाडू पण आहे. तर चला आता चटणी तर तयार झालेली आहे.
काय याच्यामध्ये?
ओट्स आहे.
ओट्स, ॲपल.
मम्मी, आज खूप दिवसानंतर स्वतःसाठी वेळ काढला हा ना?
हो ना, आता जायचंय ना फिरायला 2-3 दिवसांनी, म्हणून मग म्हटलं चला चेहऱ्यावरती हा गोल्डचा फिलअप मास्क आहे.
Golden glow.
मला प्रमोशनसाठी आलेलं होतं हे, पण ते आल्यानंतर मला वेळच मिळाला नाही त्याचं प्रमोशन करायची. <laughs> त्यामुळं मग मी म्हटलं चला आहे घरात तर लावून घेऊ. तर अशा प्रकारे मी लावते.
Golden glow peel off mask. छान मस्त गोल्डन ग्लो येईल तुझ्या चेहऱ्यावर मस्त. आता हा मग मास्क आहे ना लावून झाल्यावर 15-20 मिनटं असाच राहू दे.
है ना,
त्यानंतर पील करायचा, म्हणजे काढायचा हळूहळू सुकल्यानंतर. चेहऱ्यामध्ये छान सगळं ॲब्झॉर्ब होऊ दे.
किती दिवसाचा पडून होता.
एक्सपायर वगैरे नाही येतो, कारण प्रत्येक प्रोडक्टला 3 वर्षाची एक्सपायरी असते आणि आत्ता रिसेंटलीच आलेला आहे तो 2-3 महिन्यांपूर्वी. आता घराचं काम चालू होतं, माझी डिलिव्हरी वगैरे, त्या धावपळीमध्ये मम्मीनी कधी स्वतःसाठी वेळ काढलाच नाही.
पण वेळ नव्हता मला.
आता फायनली तिला फिरायला जायचं आहे तर
म्हणजे मला प्रमोशन करायला सुद्धा वेळ नव्हताच.
हां आणि
2-3 प्रोडक्टचे प्रमोशन मी कॅन्सल केले वेळच नसल्यामुळे.
आणि घराचंही काम चालू होतं, धावपळच किती असते. तर तिला म्हटलं चल आता फिरायला जायचं आहे आज, काहीतरी छान वाटतंय पण.
अजून पूर्ण तर होऊ दे.
<laughs> आधीच ग्लो आलाय असं वाटतंय. तुला माहिती का मम्मी, जेव्हा आपण मोकळा हसतो ना, आपोआप आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो.
सध्या तरी मी चेहऱ्याला काहीच म्हणजे काहीच लावत नाहीये. प्युअर स्किनचं प्रोडक्ट मी वापरायची, पण ते पण आता माझं संपलेलं आहे.
ते मागव मम्मी, ते छान होतं, ते सूट पण झालेलं तुला.
प्युअर स्किनचं प्रोडक्ट ना, हा ते मला सूट पण झालं आणि ते छान होतं, आलेलं होतं मला ते प्रमोशनसाठीच, पण ते आता संपलेलं आहे ना. सध्या तरी मी चेहऱ्याला काही म्हणजे काहीच नाही लावत आहे. पॉन्ड्सची पावडर सोडली तर <laughs> तीच फक्त कुठे जायचं असलं तर पटकन लावून घेते. केसांना काहीतरी लावायचं होतं, असं पुढं पुढे येऊ राहिले.
चला काही वेळानंतर बघू आपण कसा मास्क निघतो ते.
ना सुकल्यानंतर काढायचा आहे ना तो.
सुकल्यानंतर म्हणजे 15-20 मिनिटांनंतर. After few minutes later.
हे बघा, अशा प्रकारे मी चेहऱ्याला पूर्ण मास्क लावून घेतलेला आहे. 15 ते 20 मिनिटं आता चेहऱ्यावरती हा सुकू द्यायचा. पूर्ण सुकल्यानंतर मग मास्क काढायचा आहे. नंतर मग आपण बघू चेहरा किती ग्लो करतो. काय आहे ना किचनमध्ये. 20 मिनटं झालेले, पूर्ण मास्क माझा सुकलेला आहे आणि बोलता येत नाही मला, तर मी आता काढून घेते.
चला, चेहरा मस्त थंड पाण्याने धुतलाय मी. चेहऱ्याला फेसवॉश किंवा साबण असं काही लावलेलं नाही आहे, फक्त पाणी चेहऱ्याला लावलेलं आहे आणि छान वाटते आता. चेहऱ्याची स्किन थोडीशी अशी सॉफ्ट झालेली आहे. हिवाळ्यामध्ये आपली त्वचा खूप रुक्ष ड्राय होत असते, पण छान वाटते, सॉफ्ट वाटते चेहऱ्याची स्किन. आणि माझे केस पण असे मस्त स्ट्रेट झालेले आहे. तर मी परमनंट स्ट्रेटनिंग काही केलेली नाही आहे. खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केल्या होत्या, पण माझा विचार चालू आहे की छान दिसत आहे मला स्ट्रेट केस, तर परमनंट करून घ्यावं, कारण धुतल्यानंतर पुन्हा ते ना जसे तर तसे होतात. <laughs> आणि माझे केस खूप असे वाकडे तिकडे कुरुळे आहे आणि असे थोडे जाड पण आहे, पण हे बघा छान असे मस्त सिल्की सॉफ्ट वाटत आहे आता हे केस. तर मी केसांना कलर केला, मॅट्रिक्स कलर मी केसांसाठी वापरत असते. तर 5 नंबरची शेड त्यातली मी लावत असते, त्यामुळे थोडासा ब्राउनिश शेड दिसतो केसांचा, छान आहे. आणि मिस्टरांना सकाळी मी मेहंदी लावली केसांना, तर त्यांचे केस खूप छान झाले, काळे काळे झाले. तर चला, चालूच आहे आता आमची एक एक तयारी. संध्याकाळी जायचं आहे आम्हाला शॉपिंग करायला. मिस्टरांची शॉपिंग करायची बाकी आहे ना, ती करणार आहे. तर बघा व्हिडिओ स्किप न करता. बोलो बोलो, एवढे हातपाय नाही ना मारू, पण एवढे हातपाय नाही ना मालू पिल्लू. का करायचं, कुठं जायचं, माझ्या सोनाला गाणं ऐकायचं, बाबा गाणे लावताय. हा
आणि चला.
बाबाने गाणं लावलं. एवढे हातपाय उडवायचे नाही, नुसतं खेळायला लागतं तुला.
ओट ओट, चाल चाल चल, फिरायला जायचं ना आणि चला.
हे बघा मी काय खाते. हा, पूजा घेऊन आली पोंगा, लाडूला घेऊन आली.
पोंगा. आमचं लाडू पोंगा नाही खात हा ना पिलू?
पोंगा बघून लहानपणीची आठवण झाली आहे. <laughs> असे बोटात घालून आम्ही पोंगे खायचो लहानपणी.
ते छोटे छोटे राहायचे बाई, छोटे छोटे.
छोटे छोटे राहायचे ते, तेव्हा बोट पण छोटी छोटी होती. आता मोठ्या बोटांमध्ये छोटा पोंगा जाणार नाही, त्याच्यामुळं बरे मोठेच. घ्या हो तुम्हाला. मिस्टरांना पण आवडतात, त्यांच्या पण आवडीचे पोंगे. पण मिस्टर कुरकुरे खाताय, कुरकुरे घ्या, खा, मजा करा.
मजाच करतो मी.
खरं तर आम्हाला जायचं होतं बाहेर शॉपिंग करायला, पण आम्ही ते कॅन्सल केलं, कारण आज सकाळीच एक दुःखद घटना घडली जी तुम्हाला माहिती आहे, 28 जानेवारी. कालचा व्हिडिओ तुम्हाला आज येतोय, कारण काल मी या घटनेमुळे व्हिडिओ पण अपलोड केला नाही. तर तुम्हाला माहितीच आहे, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालंय. बारामतीला सभेला जात असताना त्यांचं विमान लँडिंग करताना कोसळलं, स्फोट झाला आणि त्यांच्यासह त्यांच्या सहकर्मचाऱ्यांचंही निधन झालं. तर एवढी मोठी दुःखद घटना घडायला नको होती. खरं तर अजितदादांचा धडाकेबाजपणा, त्यांचा दमदारपणा आणि त्यांची भाषणं आजही आपल्या डोळ्यासमोर दिसतात. राजकारणातलं मला इतकं माहिती नाही, पण खरंच एक चांगला नेता आज आपल्यातून अदृश्य झालाय याचं खूप मोठं दुःख वाटतंय. अजितदादांचा संपूर्ण पवार परिवारच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आज दुःखाच्या ओघात आहे. अजितदादांच्या आणि त्यांच्या सहकर्मचाऱ्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल आहे आणि खरंच असं घडायला नको होतं, पण काळाने खूप मोठा घाला घातला आणि ही घटना घडली. तर जिकडे तिकडे मोबाईलवरती, टीव्हीवरती, न्यूजपेपरला सगळीकडे हीच बातमी आहे आणि आम्ही सुद्धा तेच बघत होतो आणि त्यामुळे आमचंही मन कुठेतरी अशांत होतं, त्यामुळे काही करायची इच्छाच होत नव्हती. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.